आज आपला टॉपिक आहे <clears throat> down मार्केटमध्ये नेमकं काय करायचं. आता खूप दिवस झाले मार्केट कसं होतं, कंटिन्यू अपसाईड जात होतं, ठीक आहे, तोपर्यंत लोकांच्या मनात प्रश्न येत नव्हते. पण आता काय झालं आहे, आता मार्केट कंटिन्यू डाऊन जात आहे, त्यामुळे लोकांच्या मनात काय होत आहे, खूप जास्त प्रश्न येत आहेत. पहिला प्रश्न आपला असा आहे की मार्केट खाली जात आहे, ठीक आहे, मार्केट खाली जात आहे तर तुम्हाला शेअर होल्ड करायचे की ॲव्हरेज करायचं, बरोबर, म्हणजे एक्झ सॉरी एक्झिट करायचं शेअरमधून की ॲव्हरेज करायचं. आधी आपण निफ्टीचा चार्ट बघून घेऊ. आता हा चार्ट आहे निफ्टीचा, ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, हा आहे वीस दोन हजार वीस पासनं ते आतापर्यंत. मला कोण सांगू शकते दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस हा जो चार्ट आहे हा याचा ट्रेंड कसा आहे, अप आहे डाऊन आहे? खूप लोकांचं आन्सर येत आहे की अप ट्रेंड आहे, ठीक आहे. का बरं अप ट्रेंड आहे? कारण आपण हा चार्ट कोणता बघत आहे, मंथली चार्ट बघत आहे, ठीक आहे. पण यालाच जर तुम्ही वीकली मध्ये केलं तर याच्यामध्ये बघा ऑल टाइम हाय पासून स्टॉक निफ्टी डाऊन आहे, इथे ऑल टाइम हाय होता आणि इथून निफ्टी जवळपास बारा ते तेरा टक्के डाऊन आहे, ठीक आहे, बारा ते तेरा टक्के, बरोबर. मग आता तुम्हाला लक्षात आलं की याचा मंथली चार्ट अप आहे आणि वीकली चार्ट डाऊन आहे. आणि आपण याचा डेली चार्ट सुद्धा पाहू. याचा डेली चार्ट पहा, याचा डेली चार्ट पण कंटिन्यू काय होत आहे, डाऊन होत आहे. म्हणजे डेली आणि वीकली मध्ये मार्केट डाऊन आहे, मंथली मध्ये मार्केट अप आहे, ठीक आहे. मंथली मध्ये सध्या मार्केट सपोर्टच्या जवळपास आहे, ठीक आहे. आता याचा अर्थ काय होते, तर सगळ्यात आधी हे बघा, तुम्ही तुमच्या मनात एकच प्रश्न असते, मार्केट खाली गेलं की शेअरला होल्ड करायचं की एक्झिट करायचं, बरोबर. नाही तर आणखी काय प्रश्न असते की ॲव्हरेज करायचं का, ठीक आहे. तर याच्यासाठी स्वतःला एक क्वेश्चन करायचा की आपण लॉंग टर्मसाठी स्टॉकमध्ये पैसे टाकले आहे की शॉर्ट टर्मसाठी टाकले आहे, बरोबर. आता मी त्याचं लॉजिक सांगतो तुम्हाला. जर जर तुम्ही लॉंग टर्मसाठी पैसे टाकले असतील तर बिंदास्त ॲव्हरेज करायचं. लॉंग टर्मसाठी जर पैसे टाकले असतील तर ॲव्हरेज करायचं. लॉंग टर्म म्हणजे किती, दोन ते पाच वर्ष, कमीत कमी दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष जर तुम्ही पैसे टाकून दिले आणि तुम्हाला पैशाचं काम नाही तर बिंदास्त ॲव्हरेज करायचं, ठीक आहे. आणि जर तुम्ही शॉर्ट टर्मसाठी पैसे टाकले, शॉर्ट टर्म म्हणजे शॉर्ट टर्म म्हणजे काय, स्विंग ट्रेडिंग, ठीक आहे. स्विंग ट्रेडिंग म्हणजे एक हप्ता, दोन हप्ते, एक महिना, दोन महिने. जर तुम्ही शॉर्ट टर्मसाठी पैसे टाकले तर खूप लोकांची चूक काय होते, स्टॉक खाली गेला की ते ॲव्हरेज करतात. मग काय होते, स्टॉक आणखी खाली जाते ते आणखी ॲव्हरेज करतात, स्टॉक आणखी खाली जाते ते आणखी ॲव्हरेज करतात. कधीही जेव्हा तुम्ही एखाद्या शेअरमध्ये बाय करता आणि तुम्ही जर तो शॉर्ट टर्मसाठी घेतला असेल आणि तुम्ही घेतलेल्या किमतीपासून तो शेअर डाऊन जात असेल, म्हणजे आपण तिथे चुकलो, आपण त्याच्यातून एक्झिट करून घ्यायला पाहिजे, ठीक आहे. त्याच्यामध्ये ॲव्हरेज करत बसायचं नाही.
कारण आपला व्ह्यू शॉर्ट टर्मसाठी आहे ना, आपण लॉंग टर्मसाठी तर केलं नाही. आणि ते कधी एक्झिट करायचं, त्याचं किती स्टॉप लॉस ठेवायचा तेही मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे. मग काय करायचं की ॲव्हरेज कधी करायचं, जेव्हा तुमचा व्ह्यू लॉंग टर्म आहे. ठीक आहे. आणि शॉर्ट टर्ममध्ये काय करायचं, मग शॉर्ट टर्ममध्ये जर तुम्ही स्टॉक घेतला आणि स्टॉक जर तिथनं सात ते दहा टक्के डाऊन झाला, किती, सात ते दहा टक्के, तर त्याच्यात तुम्ही एक्झिट करायचं, ॲव्हरेज नाही करायचं. कारण तुम्ही जर एखाद्या स्टॉकमध्ये दहा हजार रुपये टाकले, ठीक आहे, तुम्ही एखाद्या स्टॉकमध्ये दहा हजार रुपये टाकले आणि दहा हजार रुपयाचा दहा टक्के होते एक हजार रुपये, म्हणजे तुम्ही एक हजार रुपयाचं समजा नुकसान घेतलं, ठीक आहे, पण तुम्ही एक हजाराचं नुकसान घेऊन बाहेर जर नाही आले तर तुमचे दहा हजार जे नऊ हजार झाले असतात ते पुन्हा आठ हजार होतात, मग सात हजार होतात, मग पाच हजार होतात, मग दोन हजार होतात. म्हणजे लॉस काय होते, वाढत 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 जाते. ठीक आहे. म्हणून हा रूल कशासाठी आहे, शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी. ट्रेडिंगचा अर्थ काय होते, शॉर्ट टर्म मध्ये घेणे, शॉर्ट टर्म मध्ये विकणे. ठीक आहे. हा एक कन्सेप्ट क्लिअर करा की लॉंग टर्म मध्ये ॲव्हरेज करायचं असते. खूप लोकांच्या डोक्यात आहे की ॲव्हरेज मार्केट डाऊन झालं तर ॲव्हरेज करायचं, मार्केट डाऊन झालं तर ॲव्हरेज करायचं. ॲव्हरेज नाही करायचं, हा होल्ड ठेवायचं. हे बघा, आणखी एक महत्वाची गोष्ट, सर्वात महत्वाचा मुद्दा, जेव्हा मार्केट अपट्रेंडमध्ये आहे, ठीक आहे, मार्केट अपट्रेंडमध्ये आहे आणि तुम्ही घेतलेले स्टॉक अपट्रेंडमध्ये आहे, तर मग काळजी करायचं काम नाही. ठीक आहे, काळजी करायचं काम नाही, कारण मार्केट अपट्रेंडमध्ये आहे, तुम्ही घेतलेले स्टॉक अपट्रेंडमध्ये आहे. दुसरं कधी, जेव्हा मार्केट अपट्रेंडमध्ये आहे आणि तुम्ही घेतलेले स्टॉक डाऊन ट्रेंडमध्ये आहे, तेव्हा तुम्हाला काळजी करायची गरज आहे की तुम्ही म्हणजे मार्केट अपट्रेंडमध्ये चालू आहे आणि तुम्ही घेतलेले स्टॉक डाऊन ट्रेंडमध्ये चालू आहे, म्हणजे तुमच्या स्टॉकमध्ये काहीतरी फंडामेंटलमध्ये गडबड झाली आहे, त्याच्यामुळे आपण ते म्हणजे कारण जाणून घेण्यात वेळ नाही गमवायचा. मार्केट अप आहे आणि आपण घेतलेला स्टॉक जर डाऊन जात आहे तर एक्झिट करायचं. ठीक आहे. दुसरी कंडिशन काय असते, मार्केट डाऊन चालू आहे, ठीक आहे, मार्केट डाऊन चालू आहे. आता आपण बघितलं ना, निफ्टी सव्वीस हजार पासनं सध्या तेवीस हजार पर्यंत आलाय, कंटिन्यू डाऊन डाऊन डाऊन. आणि निफ्टी पूर्ण इंडियन स्टॉक मार्केटला रिप्रेझेंट करते. मग निफ्टी डाऊन होत आहे तर सगळ्यांचे पोर्टफोलिओ सुद्धा डाऊन आहेत जेव्हा मार्केट डाऊन आहे, बरोबर, आणि तुमच्याकडचे स्टॉक सुद्धा डाऊन आहे, तर घाबरायचं कारण नाही. कारण काय होत आहे, मार्केट डाऊन आहे त्याच्यामुळे स्टॉक डाऊन आहे, ठीक आहे. पण मार्केट अप आहे आणि तुमच्याकडचे स्टॉक डाऊन आहे तेव्हा तुम्ही एक्झिट करायचा विचार केला पाहिजे. ठीक आहे, हा एक कन्सेप्ट होता सगळ्यात महत्वाचा. हा, हे आशिष कचोलिया, बरोबर, हे खूप मोठे इन्व्हेस्टर आहेत भारतातले. यांचा जो पोर्टफोलिओ आहे तो त्यांच्या ऑल टाइम हायपासून पंचवीस टक्के डाऊन आहे. ठीक आहे, एवढ्या मोठ्या माणसाचा पोर्टफोलिओ जर पंचवीस टक्के डाऊन आहे तर बाकी लोक तर नॉर्मल आहेत. ठीक आहे, त्यामुळे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या.
जर तुमच्याकडे एखादा स्टॉक असेल आणि तुम्हाला त्याला एक्झिट करायचं की ॲव्हरेज करायचं, तर लॉंग टर्म मध्ये असेल तर ॲव्हरेज करायचं आणि जर शॉर्ट टर्म मध्ये असेल तर सेव्हन ट्वेंटी रूल वापरायचा. कोणता? सेव्हन ट्वेंटी. कोणता आहे seven twenty rule? Stop loss आणि टार्गेट. ठीक आहे, स्टॉप लॉस आणि टार्गेटचा. हे बघा, याच्या मागे आहे, हे बघा, जेव्हा तुम्ही एखाद्या स्टॉकमध्ये एंट्री घेता, ठीक आहे, एखाद्या स्टॉकमध्ये समजा तुम्ही शंभर रुपयाला काय घेतला, एंट्री घेतली आणि एंट्री घेतल्यापासनं स्टॉक जर सेवन टक्के डाऊन झाला तर अलर्ट होऊन जायचं. आपण खरेदी केल्यापासून जर सात टक्के स्टॉक खाली गेला तर अलर्ट होऊन जायचं की स्टॉकमध्ये काहीतरी गडबड आहे किंवा आपण कुठेतरी चुकलो, एंट्री घेताना सपोर्टला एंट्री घेतली नाही, महागमध्ये एंट्री घेण्यात आली, त्याच्यामुळे काय करायचं, एक्झिट करायचं. सेवन टक्के सात टक्के जर स्टॉक डाऊन झाला तर एक्झिट करायचं. का बरं एक्झिट करायचं? कारण जेव्हा तुम्ही दहा टक्के लॉस घेता तर तो लॉस कव्हर करायला तुम्हाला अकरा टक्के मार्केट वर गेलं पाहिजे. जेव्हा तुम्ही वीस टक्के लॉस घेता तर ते वीस टक्के तुम्हाला भेटण्यासाठी तुमचं स्टॉकमध्ये पंचवीस टक्के अपट्रेंड तो स्टॉक पंचवीस टक्के वर गेला पाहिजे. जेव्हा तुम्ही पन्नास टक्के लॉस घेता एखाद्या स्टॉकमध्ये तर तुम्हाला असं वाटेल की पन्नास टक्के डाऊन झाला तर पन्नास टक्के वर गेला तुमच्या त्या लेवलला येऊन जाईल बाईंगच्या, तर असं नाही आहे. जेव्हा एखादा स्टॉक पन्नास टक्के डाऊन जाते तर त्याला शंभर टक्के अपसाईडमध्ये यायला लागतात. ठीक आहे, म्हणून जेवढा कमी असताना लॉसमधून तुम्ही एक्झिट झाले तेवढा तुमचं कॅपिटल प्रोटेक्शन होईल. कारण ट्रेडिंगमध्ये काय असते की हे कॅपिटल मार्केट आहे, याच्यामध्ये तुम्हाला कॅपिटल असलं तरच तुम्ही कॅपिटल मार्केटमध्ये टिकता आणि तुमच्याकडे कॅपिटल नसलं तर तुम्ही टिकत नाही. आणि अपॉर्च्युनिटी खूप आहे, पण तुमच्याकडे पैसे तर पाहिजेत ना. पैसे कधी असतील? जेव्हा तुम्ही शॉर्ट टर्म मध्ये लॉस, छोटा लॉस घेऊन एक्झिट करसाल. ठीक आहे, स्टॉक मार्केटमध्ये लॉस होत नाही असं नाहीये, लॉस होते पण लॉस छोटा आणि प्रॉफिट मोठं. ठीक आहे, मार्केटमध्ये लॉस तर होणारच आहे ना, कारण तुम्ही जेव्हा कोणताही बिझनेस करता तिथं कॉस्ट ऑफ बिझनेस असते. तर स्टॉक मार्केटमध्ये तुम्हाला काही भांडवल आणायची गरज नाही, दुकान आणायची गरज नाही, भाड्यानं कोणता माणूस ठेवायची गरज नाही. मग इथं कॉस्ट ऑफ बिझनेस काय असते, तर तुम्ही कॉस्ट ऑफ बिझनेस म्हणजे स्टॉप लॉसला पाहायचं. ठीक आहे, कॉस्ट ऑफ बिझनेस म्हणजे काय, बिझनेस करण्यासाठी आपण जो खर्च करतो तो म्हणजे तुमचा स्टॉप लॉस. म्हणून स्टॉप लॉस तर होणारच आहे, तुमचा लॉस जो आहे तो होणारच आहे, पण लॉस छोटा आणि प्रॉफिट मोठं. ठीक आहे, मग सेव्हन ट्वेंटीचा नियम काय की सेव्हन पर्सेंट डाऊन झाला तर एक्झिट करायचं आणि ट्वेंटी पर्सेंट वर गेला तरी एक्झिट करायचं. याचं लॉजिक सांगतो मी तुम्हाला. ट्वेंटी पर्सेंट वर गेला तर एक्झिट करायचं. ओरिएंट टेक्नॉलॉजी म्हणून एक स्टॉक आहे, याच्यामध्ये जर याचा चार्ट बघितला, इथून स्टॉक वर गेला, इथून खाली आला, पुन्हा वर गेला, पुन्हा खाली आला, पुन्हा वर गेला. नंतर काय झालं, नंतर हे बघा इथे काय झालं, ब्रेकआउट आलं. हा जो स्टॉक तुम्हाला दिसत आहे हा तीन महिने काय होता, हे बघा हा तीन महिने साइडवेज मध्ये होता. ठीक आहे, साइडवेज मध्ये होता.
आणि नंतर काय झालं, नंतर या कॅन्डलमध्ये काय झालं बघा, या कॅन्डलमध्ये त्याच्यामध्ये ब्रेकआउट आलं, बरोबर. हे बघा इथे ब्रेकआउट आलं. आणि जेव्हाही एखादा स्टॉक ब्रेकआउट देते ना, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मोमेंटम फास्ट येते. ठीक आहे, एखादा स्टॉक जेव्हा ब्रेकआउट देते मोमेंटम फास्ट देते. आणि शॉर्ट टर्म किंवा स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा डेलीमध्ये तुम्ही एक दोन दिवस किंवा इंट्राडेसाठी जे स्टॉक सिलेक्ट करता ना, ब्रेकआउट झालेले स्टॉकमध्ये मोमेंटम लवकर येते. तर आता याच्यामध्ये ब्रेकआउट झालं, ब्रेकआउट झाल्यावर स्टॉक बघा इथं ब्रेकआउट झालं आणि स्टॉक पा बावीस तेवीस टक्के वर गेला, तेवीस टक्के. आता लोक काय करतात की शॉर्ट टर्म मध्ये पंधरा ते वीस टक्के प्रॉफिट झाल्यावरही त्याच्यात प्रॉफिट बुक करत नाहीत, बरोबर. हे मी एक एक्झाम्पल देतो ओरिएंट टेक्नॉलॉजीचं, हे सगळीकडे लागू होते. तुमचे जितके स्टॉक असतात किंवा काय, पंधरा ते वीस टक्के स्विंग ट्रेडिंग मध्ये खूप मोठी गोष्ट आहे, ते घेऊन घ्यायचे ना. समजा तुमच्याकडे दहा हजार असतील तर वीस टक्के म्हणजे दोन हजार, एक लाख असतील तर वीस टक्के म्हणजे वीस हजार, है ना. एकाकडे दहा लाख असतील तर वीस टक्के म्हणजे दोन लाख. पैशात मोजायचं नाही, स्टॉक मार्केटमध्ये पर्सेंटेजमध्ये विचार करायचा, है ना. असं नाही म्हणायचं की मला आज पाचशेचं प्रॉफिट झालं आणि हजारचं प्रॉफिट झालं आणि पाच हजार काढले, असा नाही विचार करायचा. पर्सेंटेजमध्ये सांगा बोलायचं की आज तू दहा टक्के काढले की पंधरा टक्के काढले, ठीक आहे. मग बावीस टक्के जर स्टॉक वाढला तर त्याच्यातून एक्झिट करून घ्यायचं, ठीक आहे. आणि हे एक बेस्ट आहे. नाही तर मग काय होते, हे बघा हा स्टॉक पहा, तिथून कंटिन्यू पहा, कंटिन्यू डाऊन जात आहे, ठीक आहे. मधामधात खूप वेळा चान्स येते त्याच्यात एक्झिट करायचा, पण आपली सायकोलॉजी अशी असते की आपण एक्झिट नाही करत. हे बघा इथपर्यंत डाऊन गेला, एक मिनिट, किती डाऊन झाला तो तिथून, पन्नास टक्के डाऊन झाला, पन्नास टक्के ऑल टाइम हाय पासून पन्नास टक्के. आता हे स्मॉल कॅप शेअर्स असेच असतात, एक तर हे वाढतात एक तर कमी होतात, ठीक आहे. स्मॉल कॅप शेअर्स असेच असतात, म्हणून शॉर्ट टर्म मध्ये याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, शॉर्ट टर्म मधून त्याच्यातून एक्झिट करून घ्यायचं. हे बघा मार्केटमध्ये घाबरायचं नाही, ठीक आहे. मार्केटमध्ये घाबरायचं नाही, मार्केटमध्ये तुम्ही टिकले तर पैसे बनतील. खूप लोक आहेत माझ्या ओळखीचे ज्यांनी खूप मोठे मोठे पैसे बनवले आहे, पण ते टिकले ना. टिकसाल कधी, जेव्हा तुमचं कॅपिटल व्यवस्थित असेल. त्याच्यामुळे छोटा लॉस घ्यायचा, मोठा प्रॉफिट घ्यायचा, छोटा लॉस घ्यायचा, मोठा प्रॉफिट घ्यायचा.